नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपण सद्यस्थितीमध्ये उभा आहे 18 कोटी रुपयांच्या तथाकथित विकासात्मक पुलावर. आता हा पुसद शहराला जोडणारा महत्वाचा वाहतुकीचा दुवा आहे. पुसद यवतमाळ हा जो रोड आहे तो याचमुळे जोडला जातो, जे पूस नदीच्या काठावर असलेला मोठा पूल म्हणून ओळखल्या जाते. आता त्यामध्ये जे 18 कोटी रुपयांचा हा जो पूल आहे तो खरंच 18 कोटी रुपयांचा होतो की काय, की यामध्येही भ्रष्टाचार आहे, नेमकं काम कसं आहे, क्वालिटी कशी आहे, या ठिकाणी उपस्थित कोणता अधिकारी आहे, कोणता कर्मचारी आहे, नेमकं एवढं कासव गतीने काम का सुरू आहे, हेच थोडक्यात जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. यामध्ये बरेच असे भाग आहे ते या ठिकाणी येणार आहे. तत्पूर्वी आपण या ठिकाणी बघू शकतो हे संपूर्ण स्ट्रक्चर इथे कशा प्रकारे 18 कोटी रुपयांचा हा जो पूल आहे तो बनत आहे. आपण सद्यस्थितीमध्ये आहे मोठ्या पुलावर आणि हे आपली जलदायिनी पूस नदी. आता हे संपूर्ण या ठिकाणी विकास काम सुरू आहे पुलासंबंधीचा, परंतु सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे ज्याप्रमाणे म्हटलं की 18 कोटी रुपयांचा पूल असून सुद्धा या ठिकाणी अतिशय कासव गतीने काम सुरू आहे. आता एक आपले दादा सुद्धा आहेत, त्यांनाही आपण बोलण्याचा प्रयत्न करू. या दादा नमस्कार.
नमस्कार सर, हमको कुछ नहीं मालूम है इसके बारे में.
तुम्ही काय करता इथं?
इधर हम लोग काम करने वाले हैं.
कर्मचारी आहात का?
नहीं.
कोण आहात मग? ठेकेदार आहात?
नहीं, हम लोग काम करने वाले हैं.
काय काय काम करता?
अरे ये काम करते हैं, लोखंड वाला काम करते हैं.
लोखंडवाला काम. कुठलचे आहात तुम्ही?
हम लोग बिहार के हैं.
बिहारचे आहात. इथं तुम्हाला कोण बोलावलं?
अरे छोड़िए सर वो.
अरे बोला ना मालक. हॅलो, बरं इथं कोणी ठेकेदार नाही का?
नहीं, इधर आ रहा है, 2 मिनट.
कोण ठेकेदार आहे?
2 मिनट में आ रहा है.
कोण ठेकेदार, नाव काय?
वो तो मेरे को मालूम नहीं है.
तर हे अशा प्रकारचे इथं कर्मचारी आहेत. महत्वाचं म्हणजे सर्वात धक्कादायक बाब म्हणजे एकदा तुम्ही बघून घ्या, जे अतिशय महत्वाचा पुसद शहरासाठी असला हा जो पूल आहे तो फक्त 3, 3 आणि 2 5, त्याच्यापैकी एक व्यक्ती फक्त बघण्यासाठी आहे, ते 3 8 आणि जवळपास 3-4 जण बाहेर, म्हणजे 8 आणि 4 12, 12 व्यक्तींमार्फत 18 कोटी रुपयांचा पूल या ठिकाणी बनवला जात आहे. किती धक्कादायक बाब म्हणावी ही. बरं, महत्वाचं म्हणजे आता हे जे पूल बनत आहे सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या मार्फत बनत आहे. आता असंही बोललं जात आहे याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे यांचे पुसद शहरातील जे राजकीय पुढारी आहेत यांच्याशी अतिशय चांगले हितसंबंध असल्यामुळे या प्रकरणात आणखी कोणत्याच व्यक्तींनी तोंडातून चू किंवा शब्दही काढलेला नाही. आता ज्याप्रमाणे तुम्ही स्वतःच आता बघितलं की हे जे व्यक्ती आहे गळ्यावर त्यांच्या शेला आहे, ते म्हणत होते आम्ही फक्त इथे लोखंडाचं काम करण्यासाठी येत आहे.
परंतु त्यासाठी आदेश कोणाचे, त्यांना इथे बोलवलं कोणी, इथं त्यांना ड्युटी कोणी लावली हे सुद्धा ते सांगण्यास पूर्णपणे नकार देत होते. म्हणजे सदर विषयाची गांभीर्यता तुम्ही समजू शकता. आता ते म्हणत होते की ठेकेदार इथे येईल. महत्वाचं म्हणजे आता हे जे 18 कोटी रुपयांचं काम होतंय यामध्ये सर्वात महत्वाचं सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी इंजिनियर या ठिकाणी उपलब्ध असलेच पाहिजे, परंतु कोणताही व्यक्ती या ठिकाणी उपलब्ध नाही किंवा उपस्थित नाही किंवा कोणताही ठेकेदार या ठिकाणी उपस्थित नाही, ही सर्वात धक्कादायक बाब आहे. मग नेमका 18 कोटी रुपयाच्या सर्वात महत्वाच्या पुलाकडे लक्ष आहे की नाही, किंवा हा वाऱ्यावर पूल सोडलेला आहे आणि कोणीही या काम करून जा अशी ध्येय धोरण या विभागाने किंवा या ठेकेदाराने अवलंबलेले आहे की काय, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. पुसदचे कोणते राजकीय नेते पुढारी का बरं तोंडातून चू सुद्धा शब्द काढत नाही, हा सुद्धा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. ठेकेदार आहे का तू? या असं या. दादा नाव सांगा तुझं.
केदार इंदोरिया.
केदार इंदुरिया.
जी, पुसदचे.
कुठून जाय तुम्ही? पुसदचेच. बरं, नेमकं काम किती रुपयांचं आहे?
20 कोटी.
20 कोटी रुपयांचं आहे. बरं, आणि काम कोण बघत आहे?
हे चिद्दरवार कन्स्ट्रक्शन कंपनी प्लस पुसदला BK construction, Deshmukh construction तिन्हीच आहे.
3 जण आहेत. बरं बरं, हे जे शासकीय काम आहे बरोबर आहे ना, तर इथे कोण कोण व्यक्ती हजर राहायला पाहिजे?
इथं JE department through आणि सगळे ठेकेदार लोक सगळे राहतात.
मग इथे हजर कोणीच का नाही आहे?
सध्या लंच ब्रेक होता म्हणून त्याच्यामुळे सगळे लंचला गेलेले आहेत.
लंच ब्रेक
1 ते 2 लंच ब्रेक असतो आपला.
शासनाचा 2 ते 3 लंच ब्रेक आहे आणि यांचा 1 ते 2 लंच ब्रेक आहे. बरं, महत्वाचं म्हणजे आणखी थोडं समोर येऊन जा. टाइम दिसत आहे का तुम्हाला?
लोडिंग कर रहे हैं, उनका बोलना है भाई जो स्लैब के क्रैक्स वगैरह है
आता 3 वाजलेले आहे आणि यांचा 1 ते 2 हा जो लंच ब्रेक आहे तो अजून संपलेला नाही आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे कोणकोणते इंजिनियर या ठिकाणी हजर राहायला पाहिजे होते, नावाचे सांगा ना मला.
मेन JE sir आपले जेटवा सर आहे साईडला.
कोण आहे नाव? जेठवा सर.
जी,
बर, ते कुठे गेलेत मग?
ऑफिसलाच असतात.
जेवायला गेले का?
लंच ब्रेकवर आता सध्या काम झालेलं आहे, तर त्यांचं बाकीचे रुटीन्स जे असतात ते पण त्यांनी कव्हर करायला पाहिजे.
बर बरं, इथं मग ते किती वेळ असतात आणि कधी असतात?
कास्टिंगच्या वेळेस स्टील चेक करा, मी प्रत्येक क्वालिटी मॅनेजमेंटच्या वेळेस ते स्वतः असतात.
बर बरं, तुमच्याकडे काय जबाबदारी आहे इथं?
मी टोटल साईडवर येणारं प्रत्येक मटेरियल किंवा साईडला जे लागणारे प्रत्येक गोष्टी बघत असतो.
गोष्टी. बरं बरं, इथे मी जेव्हा या ठिकाणी आलो तेव्हा कोणताही अधिकारी उपस्थित नव्हता, असं का बरं नेमकं?
तर सर थोडंसं 15-20 मिनटं पुढं मागं होत असतो ना.
मी 1 घंटा झाला या ठिकाणी उपस्थित आहे.
हो, पण आता जसं आता एकदा गेलं तर काहीतरी बाकीच्या लागणाऱ्या गोष्टी किंवा हे ते बघतात, त्यांना पण आणायला तर वेळ लागेल काहीतरी.
म्हणजे ज्याप्रमाणे तुम्ही म्हणलं ठेकेदार असो, इन्चार्ज इंजिनियर असो, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी कर्मचारी असो, इथं जेवढे नेमलेले आहे कमीत कमी 10-15 जे काही XYZ असेल, 5 तरी असेल, बरोबर आहे? पाचही जण एकाच वेळेस बाहेर जातात?
आता सर थोडं तर आता काम बघूनच रिक्वायरमेंट पूर्ण केल्यावर थोडं माणूस इकडं तिकडं होणारच ना.
बरं बरं, तुम्ही सुद्धा या ठिकाणी हजर राहायला पाहिजे होते, मग तुम्ही कुठे होतात?
हां, मी ऑब्व्हियसली. अरे सर, एक पुढचा पण ब्रिज चालू आहे, इथं पण आहे, 2 ब्रिज आहेत.
कुठे कुठे कुठे?
शहा चौकचा पण ब्रिज चालू आहे पुढं.
बर
तर दोन्हीकडं लेवल बिवल काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टीसाठी जाणं येणं चालू राहतं.
बर, बरं, आम्हाला थोडक्यात या मालांच्या क्वालिटीबद्दल आम्हाला थोडक्यात सांगता का?
तिथे लागणाऱ्या प्रत्येक गोष्टी वगैरे पण बघतात.
इथे जे माल वगैरे तुम्ही लावत आहे, योग्य ठिकाणी जे गज वगैरे आखणी करत आहे, ते योग्य आहे का?
हो, योग्य आहे, टोटल योग्य आहे. डिपार्टमेंट डिझाईन थ्रू सगळं ओके आहे.
अच्छा, मालाची क्वालिटी वगैरे सर्व योग्य आहे का?
जी.
हे जे मटेरियल वगैरे टाकत आहे, बरं, हे मटेरियल नेमकं येते कुठून आणि कशा प्रकारे असते?
हे M35 concrete आहे, RMC plant through येतं.
अच्छा, कुठं आहे हा प्लांट?
हा आपल्या इंदिरानगरला.
कोणाचा आहे प्लांट हा?
BK construction.
BK construction यांचा. बरं, तुमचं शिक्षण वगैरे काय झालंय?
माझं BE complete झालेलं आहे, BE engineering complete झालेलं आहे.
BE इंजिनिअरिंग.
झालं.
ठीक आहे, धन्यवाद. महत्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे आता दादांनीच, इंदुरा दादा आहे, त्यांनीच स्वतः मान्य केलं की या ठिकाणी जे ठेकेदार आहे, सरकारी कर्मचारी आहे, ते नेमलेले इथं हजर राहायला पाहिजे होते, परंतु कोणीही या ठिकाणी हजर नव्हतं. ही सर्वात महत्वाची आणि धक्कादायक बाब आहे. आता ज्याप्रमाणे हे जे दादा, एकदा दाखवून दे त्याला, या दादांनी फोन लावला म्हणून इंदुरिया दादा इथं आले, नाहीतर न जाणो तेही या ठिकाणी आले असते की नाही, हाच महत्वाचा प्रश्न आहे. अधिकारी फक्त ऑफिसमध्ये बसून आपला कारभार करतो आणि फक्त नामधारी या ठिकाणी येतो, काम पाहतो आणि नंतर आपापल्या कामासाठी निघून जातो. असाच कुठेतरी दृश्य या ठिकाणी आपल्याला उघडकीस आलेले आहे. कोणाचं वॉच या ठिकाणी कशा प्रकारे आहे हे कोणालाच माहीत नाही. या संदर्भात आपण भाग 2 सुद्धा घेऊन येणार आहे. आता याची एक आपण पोलखोल एक मोठी सिरीज घेऊन येणार आहे. यामध्ये कोण व्यक्ती दोषी निघतो किंवा यामध्ये कशा प्रकारे भ्रष्टाचार केलेला आहे किंवा नाही, हे संपूर्ण बाब निदर्शनास आणण्याचा एक प्रयत्न आपण करणार आहे. नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून शेअर कराल. धन्यवाद.